राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा मिशन अंतर्गत उभारण्यात आलेल्या थ्री डी शिल्पकृतींचा आज लोकार्पण सोहळा पार पडला. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते या कलाकृतींचं लोकार्पण करण्यात आलंय. ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि स्थानिक परंपरांचा सुरेख संगम या शिल्पकृतींच्या माध्यमातून साकारण्यात आलाय. या कार्यक्रमाला माधुरी मिसाळ, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, नवल किशोर राम, आयुक्त, पुणे महानगरपालिका, अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर उपस्थित होते. या थ्री डी कलाकृतींच्या लोकार्पण सोहळा पुण्यात नागनाथ पार चौक, सदाशिव पेठ या ठिकाणी पार पडला. ज्या ठिकाणी आधी कचऱ्याचे ढीग साठायचे तिथे आज सुंदर थ्री डी कलाकृती उभ्या राहत आहेत. स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा करायचे आहे असं मत राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी यावेळी व्यक्त केलंय.
आज कसबा मतदारसंघामध्ये पूर्ण कसबा मतदारसंघामधले जे कचऱ्याचे स्पॉट होते ते सगळे काढून त्याचं सुशोभीकरण करून तिथे आपल्या संस्कृतीचा काही भाग दाखवणं या ही अतिशय सुंदर कल्पनेतनं आज त्यांनी बावीस ठिकाणं ही निवडलेली आहेत. त्या बावीस ठिकाणातलं आज पहिलं ठिकाण इथे नागनाथ पारासाठी आपण पहिल्या याचं शिल्पाचं उद्घाटन आज इथे केलेलं आहे. आपल्या पुणे शहराला जी कला, संस्कृती आणि इतिहास याचं जे वैभव आहे ते वैभव आपण परत आणण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं कसब्यामधलं हे पहिलं पाऊल हेमंतजींचं आहे. त्यांच्या या ड्राईव्हला माझ्या खरंच खूप खूप शुभेच्छा तर दुसऱ्या देणार नाही मी, पण एक नगरविकास मंत्री म्हणून त्यांच्या या ड्राईव्हसाठी जे पण मदत लागेल ती निश्चितपणे माझ्याकडनं होईल.
तुम्ही अनधिकृत बांधकाम आणि अ, ह्याच्या फ्लेक्सच्या बाबतीत खरं तर मागणी केली होती का आणि कशासाठी खरं तर
तुम्ही जर बघितलं असेल तर मला असं नेहमी वाटतं की आपण काही गोष्टी मान्य केल्याशिवाय त्याच्यावर आपली कारवाई होत नाही. त्यामुळे मी आज जाहीरपणे सांगितलं की पुणे शहरातली जी अनधिकृत बांधकामं आहेत, जे अतिक्रमण आहे, जे फुटपाथवर झालेल्या टपऱ्या आहेत, जे अनधिकृत असतील तर त्या निश्चितपणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि फ्लेक्स मुक्त आज आपण बघितलं तर आम्ही बाहेर जाऊन जेव्हा बघतो तर काही शहर, आता पनवेल महानगरपालिका ही फ्लेक्स मुक्त होऊ शकली तर पुणे का होऊ शकत नाही? त्यामुळे फ्लेक्स मुक्त पुणे शहर व्हावं हे आव्हान मी या निमित्ताने.
यात बरेचसे राजकीय लोकांचे फ्लेक्स असतात काही बऱ्याच ठिकाणी आपण पाहिले तर वाढदिवस किंवा इतर याचे.
कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, ते राजकीय लोकांचा फोटो लावला की कार्यकर्त्यांना वाटतं की आपल्या जवळचा नेता आहे हे दाखवण्यासाठी कार्यकर्ते उत्साहाने लावतात. पण मला असं वाटतं की फ्लेक्स न लावता पण जसं देवेंद्रजींचा वाढदिवस आहे उद्या आणि त्यांनी सांगितलं की माझा कुठेही फ्लेक्स लावू नका, तुम्ही रक्तदान शिबिर घ्या आणि माझा वाढदिवस साजरा करा. तर नवीन संकल्पना जर आपले मुख्यमंत्रीच मांडतायत तर त्याच त्याच पावलावर पाऊल टाकून आपण फ्लेक्स मुक्त पुणे केलं पाहिजे.
होर्डिंग होर्डिंग शहरामध्ये
लागलेले आहेत ठिकठिकाणी.
एकीकडे मुख्यमंत्री अशा पद्धतीचं आवाहन करताना पाहायला मिळतात, पण दुसरीकडे अजित पवारांचे कार्यकर्ते किंवा अजित पवारांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे बॅनर शहरभर झळकल्याचं पाहायला मिळत आहे.
कारण तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, तो त्यांच्या नेत्यांचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या नेत्यांनी सांगितलं त्याचं पालन आम्ही करतो.
ताई, तत्कालीन राजेंद्र भोसले यांनी जी टीडीआरची खैरात वाटून जे निवृत्त झाले, पण त्याचे परिणाम भविष्यात होणार आहेत. आता आता समोरच आपण जर बघितलं तर पेठांच्या भागामध्ये जे वाड्यांचं पुनर्विकास होत आहे, मोठ्या प्रमाणात टीडीआर दिला जातोय, पण रस्त्यांचं रुंदीकरण होत नाहीये, वाहतूक कोंडी होतीये. खरं तर हा नगर नियोजनाचा विषय हा तुमच्याकडे आहे, याच्या बाबतीत ठोस उपाय करणं गरजेचं आहे असं वाटत नाही का?
मला एक्झॅक्टली म्हणजे मी जनरलाइज आता काही सांगू शकत नाही त्याबद्दल, पण एक्झॅक्टली जर मला तुम्ही त्याच्याबद्दलची काही जर माहिती दिली तर मी निश्चितपणे तुम्हाला
काही सहकार तुमचे मंत्री, कृषी मंत्र्यांनी काल ती रमी खेळण्याचा एक त्यांचा व्हिडिओ आला आणि त्यानंतर खरं तर राज्यात वेगवेगळे त्यांच्यावर टीका होऊ लागली. तुम्ही कसं बघता या सगळ्याकडे?
काल मला पण तुमच्याच माध्यमातून कळलं की ते रमी खेळत होते, पण त्याच्यावर त्यांनी त्यांचं पण एक्सप्लेनेशन दिलेलं आहे आणि मला नाही असं वाटत की प्रत्येकावर मी एक्सप्लेनेशन द्यावं.